पूजा दाखव.
काय झाली?
झाली देवपूजा?
हा, झाली.
आंघोळ झाली?
आंघोळ झाली, देवपूजा झाली.
मस्त. आज काय?
पाणी घातलं.
तुळशीला पाणी घातलं, पाया पडाय आलती देवाच्या आता छानपैकी, आहे का नाही? चला आता दाखव देवपूजा झालेली. बघू शकता, मस्त छान अशी देवपूजा झाली आपली. आज आहे चतुर्थी, आहे का नाही? Fresh fresh.
नारदाने रचले झाले संपूर्ण.
इथं बघू शकता, छानपैकी रांगोळी काढली. मस्त देवपूजा, स्वामी दर्शन घ्या. आज आहे चतुर्थी, आहे का नाही का?
आजच्या
आजचा दिवस सगळ्यांना सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीत जावो आणि आरोग्यदायक जावो <laughs> ही स्वामीचरणी प्रार्थना. थोडंसं अडखळलं बरं का, चालतं एवढं तेवढं. होय आका? शेवट माणूस आहे. छान रांगोळी काढली अशी भारी. मस्त चहा उकळला इथं. मस्त दूध बदलून घ्यायचं छानपैकी. आज आमच्या अक्काचा हिडू येणार नाही, है ना अक्का?
लग्नाला जायचे आज.
आज लग्नाला जायचंय. कुणाचं लग्न आहे?
बहिणीच्या नातात.
आज बहिणीच्या नाताचं लग्न आहे आमच्या अक्काच्या. त्यामुळे आज काय हिडू येणार नाही. तुम्हाला लग्नातलं फोटो हिडो लग्न दाखवून, आहे का नाही अक्का?
हा.
झालं शूट तर तेवढं जर आपलं.
मग काय?
आहे का नाही? चालते. झालं का चहा पाणी म्हणाव?
झालं का चहा पाणी?
आम्हाला चहा प्यायचा आहे अजून.
आम्हाला करायचं आहे, व्हायचं आहे.
ते काय ठेवलाय ना, आता उकाळतोय ना चहा.
होय.
हा.
या चहा प्यायला मग.
या चहा प्यायला. मग रात्री मोदकाची आमटी कशी वाटली आमच्या अक्काची, नक्की सांगा, आहे का नाही अक्का?
कशी वाटली, कशी खाल्ली का?
कशी बनवली म्हणाव.
बनवली का?
चालतंय, आता आम्ही चहा पितो म्हणा, आहे का नाही?
हा, या चहा प्यायला.
हा, थांबा का.
वैतगून घ्या.
मस्त चहा प्या का गरम गरम. ये चहा प्यायला म्हण त्यांना.
या चहा प्यायला. चहा आलाय मला फुलपात्र भरून. तुम्ही बी या.
आज आहे संकष्टी चतुर्थी.
हा, आज आहे.
आज आहे संकष्टी चतुर्थी, आहे का नाही का? संकष्टी चतुर्थी सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, आहे का नाही का? चालतंय मग, आता पुन्हा भेटू बी, आहे का नाही?
संध्याकाळी.
संध्याकाळ गडेबारच्याने भेटू. आमची लाईट गेली. चला बाय मग, पुन्हा भेटू थोड्या गडेबारच्याने, आहे का नाही?
हा, बाय.
कुठं चालली आका? आज लग्नाला चालली. आज आकाने काय व्हिडिओ नाही टाकला. तिच्या बहिणीच्या नातवाचं लग्न आहे, त्यामुळं आका आता इकडं बिग वनला आली लग्नाला, आहे ना आका? मस्त अशी गाडीत बसली अक्का. तनिष्काने डोक्याला का रुमाल लावला? केस उडतात वय, खिडकी लावून घ्यायची, आहे का नाही अक्का?
आता लग्नात गेल्यावर भेटू म्हणा, आहे का नाही? तुम्हाला दाखवतात, आहे का नाही? लग्नातलं जाऊ, काय काय होईन तेवढं आहे ना. आका, आकाचे पाहुणे रावळे. मस्त चाललोय आम्ही आता, आहे का नाही? ऊन तर खूप आहे, आहे का नाही आका?
उन्हाला काय आता, उन्हाळा चालू झाला.
प्रणव काय म्हणतो? आज काय सुट्टी मस्त आहे का नाही? कुठं चाललाय? बिग वनला चाललाय लग्नाला. ते मस्त असं ड्रायव्हिंग करते, आहे का नाही? आहे म्हणा. मग भेटू पुन्हा म्हणा का.
भेटू पुन्हा.
Bye bye.
लग्नात भेटू, बाय बाय.